मर्दा आती जास्त टाकून गेलो.
केवढं पाणी आलं तरी इथं भरपूर पाणी आहे.
निशान कोण करून गेला बाबा इथेपर्यंत पाणी आहे म्हणून.
हा, काय झालं?
निशान कोण करून गेला इथेपर्यंत पाणी आहे म्हणून.
काठी खावलाय की पाणी आठ दिवसामागचं निशाण असेल ते, काठी बुडली असेल त्यावेळी.
हं. मी सांगून किती सात आठ दिवस झालं काय, अरेच्या विहिरीच्या पुढे पाणी होतं, विहिरीत पडलेलं म्हणून सांगितलेलं मला.
होय,
त्यांना पण गेले वाटतं की.
बहुतेक गेले, बहुतेक गेले.
हं? गंगा कुठं ऐकली नाही.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे माणगावमध्ये पूर आलेला बघायला. बऱ्याच दिवस झाला आलो नव्हतो. <clears throat> kolhapurला सांगलीला पूर आले सगळ्यांनी माहिती आहे, पण यायला रस्ता नव्हता कारण रस्ताच बुडला होता. माझ्या मागं बघू शकता पाणी, इकडे पण पाणी. आपण या आंब्या झाडाखाली गाडी लावायचो कायम, मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितला आहे. पण आज तर काय आपल्याला खोलीपर्यंत जाता येणार नाही बहुतेक, कारण पाणी भरपूर आहे तिकडं. हे बघा फुल पाणी अजून,
अच्छा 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 अच्छा.
पाणी फुल भरलेलं आहे एकदम. माझ्या मते निम्मी खोली तर बुडली असणार आहे पाणी आल्यावर. बघू शकता माझ्या मागं खोली दिसते का? दिसणार नाही, फ्रंट कॅमेरा नाही. याच रस्त्यावर आपण जातोय शेताला बांधावर ना, हे टावरच्या खालून. बघू शकता पाणी किती रस्त्यावर आहे. हे रस्त्यावरच आहे आपण इथं. शेतातल्या ड्रीपच्या पाईपा वगैरे सगळे बाहेर पडलेले आहेत.
कुठलं? आपण इकडं.
बघू शकता बरोबर ह्या डांबाच्या लाईन आपले तिथं खोली झाडाखाली खोली. अजून एवढा पाणी म्हटल्यावर शंभर टक्के बुडला असणार आहे, निम्मी खोली तर बुडली असणार. हे आपला ऊस. तर मित्रांनो बघू शकता आज पाणी कमी झालं आहे, रस्त्यावर पाणी होतं दोन दिवसामागं. हे टावर डांब दिसतो ना दोन नंबरचा, हे पुढचा आणि हा इथंपर्यंत पाणी होतं, त्यामुळे रस्ता आज ओपन झाला आहे, पाणी इथंपर्यंत आहे.
काय प्रत्येक वर्षी या पट्टीमध्ये सगळ्या लोक रानात भात करतात, शेंगा सोयाबीन करतात. यावर्षी कोणीही केलं नाही, कारण सलग दोन तीन वर्ष सगळं पीक नुकसानवर झाले. <clears throat> त्यामुळे ह्या वर्षी कोणीही केलं नाही. कारण रानाच्या लेवलच्या वरती चार फूट पाणी होतं, आता उतरले दोन फूट पाणी आहे अजून शेतात, कारण डबरात असल्यामुळे पाणी लगेच भरतं इथं पावसाचं. कारण प्रत्येक वर्षी नुकसान व्हायला तर शेतकऱ्याला परवडणार नाही, कारण या शेताच्या प्लॉटमध्ये सगळेजण प्रत्येक वर्षी सोयाबीन वगैरे बाकी सगळं करतात. यावर्षी कोणी केलेलं नाही, कारण प्रत्येक वर्षी नुकसान व्हायला वर्षी गव्हर्नमेंट पण असं भरपाई देत नाही. देते तर किती पाच हजार रुपये ते पण खर्च आला असेल ती चाळीस हजार रुपये, त्यातलं निम्मं पण देते शेतकरी. त्यामुळे शेतकरी कोण करणं झाला. त्याच्यामुळे <clears throat> यावेळी सोयाबीनचं प्रमाण कमी आहे भरपूर kolhapur जिल्ह्यामध्ये तर, त्यामुळं रेट पण भरपूर वाढणार आहे सोयाबीनचा यावर्षी. शेंगा पण ज्याने ज्याने केलं सगळे शेंगा गेलेले आहेत यावर्षी भरपूर प्रमाणामध्ये. माझ्यामध्ये नव्वद टक्के सगळं ब- ऊसच आहे. शेंगा सोयाबीन कोण केलेलेच नाही, कारण आज ज्यांचे ज्यांचे रान रिकाम आहेत बघू शकता मागे इथं, ते कोणी काही केलेलेच नाही. इथं मागं सगळं ते मागं आठ एकर आहे, कोणी काही केलेलेच नाही सगळे.